नमस्कार, मी sushil kulkarni, जाणीवपूर्वक कुलकर्णी या नावावर आज अधोरेखित करून बोलतोय, कारण जालन्यात एक घटना घडली आणि त्या घटनेमध्येही एक कुलकर्णी आहे, म्हणून त्या विषयावर मी बोलावं असा आग्रह करणारे अनेक टॅग सोशल मीडियावर मी बघितले. आणि जाऊ दे, आपण कशाला प्रत्येक विषयावर बोलायचं असा विचार करून गप्प बसलो होतो आणि हा विषय बोलायला घ्यायचं ठरवलं. घेताना यातली सगळी माहिती घ्यावी लागली, म्हणजे प्रकरण पूर्ण बघावं लागलं आणि मग मी या विषयावर बोलायचं ठरवलं. सगळ्यात पहिल्यांदा काय घटना घडली आहे आणि कशावर गोंधळ चालू आहे त्यातला एक व्हिडिओचा छोटासा पार्ट आपण बघूया. बघा, पाहिलं, आरोपीला घेऊन जातायत एक DYSP, उपाधीक्षक दर्जाचा अधिकारी, मागून फिल्मी स्टाईलने त्या आरोपीच्या, आंदोलकाच्या कोणाच्या तरी पाठीत लात घालतोय. आणि मग हे असं करणं योग्य आहे का, असं मारणं योग्य आहे का, या स्वरूपाची चर्चा सुरू झाली. पहिल्यांदा फडणवीसांच्या पोलिसांनी असं करावं का असा विषय सुरू झाला. मग नंतर कळलं की अनंत कुलकर्णी नावाचे DYSP आहेत. मग तर काय झक्कास ठोकायला सुरुवात झाली, पोलीस कुलकर्णी सगळ्यांनाच ठोकून काढायला सुरुवात झाली. आणि मग ते अनंत कुलकर्णी एका पाप बिचाऱ्या माणसाला मारणारा अधिकारी म्हणून बदनाम होऊ लागला. त्याचं पोलीस असणं, उपाधीक्षक असणं, का मारलं याचा विचार करणं बंद झालं आणि दनादन सोशल मीडियावर एक लाथ कुलकर्णींनी त्याच्या पाठीत घातली असेल. कुलकर्णीच्या पाठीत किमान 100-200 नाही 1000 लाथा सोशल मीडियावर बसल्या असतील. खाणार आता काय, आडनाव घेतलंय अनंतराव, आपण कुलकर्णी पण घेतलेलं आहे, तर काय त्याला एवढ्या लाथा खाणं आपलं कर्तव्याचा भाग आहे. आणि कोणातरी कुलकर्णीच्या पाठीवर लाथा पडतायत म्हणून त्याची ढाल बनवून हा कुलकर्णी गेला पाहिजे यासाठी आलोय. बाकी काही फारसं मला या प्रकरणात, कारण हे इतकं प्रकरण घरगुती आहे ना, म्हणजे खाजगी असं प्रकरण आहे ना, मुळात अशी प्रकरणं जालन्यात फार होतात. त्या साबळे नावाच्या PIच्या विरोधामध्ये असंच झालं. ते साबळे होत्या, एक प्रोफेशनल आंदोलन करता, हा शब्द फार जाणीवपूर्वक वापरतोय मी, व्यावसायिक आंदोलक इतके वाढलेत की उठायचं ना आंदोलन करायचं, उठायचं ना आंदोलन करायचं. मी चांगली शब्द वापरले ना, प्रोफेशनल आंदोलन करता व्यावसायिक आंदोलक असं मानलंय मी. मी धंदेवाले म्हटलेलं नाही आहे बरं का, म्हणजे उगा इकडे तिकडे जाऊ नका.
26 जानेवारी, 15 ऑगस्ट, 1 मे आलं रे आलं की अशा लोकांच्या राहुट्या, तंबू, बांबू, काळे झेंडे हे सगळं तिथे लागलेलं असतं आणि मग प्रश्न उपस्थित करून ते सरकारचं, यंत्रणेचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत असतात. त्या साबळेंसोबत हेच घडलं. याच्या आधी DYSP, SP यांचा बळी गेलेला आहे अंतरवलीमध्ये, तिथेही तेच घडलंय, साबळेंसोबतही तेच घडलंय आणि आता कुलकर्णीसोबतही तेच घडतंय. बघा, अधिकारी सुद्धा कसे पकडले जातात, म्हणजे कोण कोण अधिकारी आरोपाच्या घेऱ्यामध्ये घेतला जातो. खरं तर पोलिसांच्या मध्ये जात आणायचं कारण नसतं, आणू नये. पोलिसांनी राजकीय पक्ष, जात याचा विचार न करता, लाभार्थी, आप्त, स्वकीय असा विचार न करता काम करायचं असतं. पोलिसांना या आपपर भावना ठेवण्याचा अधिकार नाही. पण तरीही मला हे जाणीवपूर्वक सांगावं वाटतंय की बदनाम कोण होत आहे, आरोपाची राळ कोणावर उठवली जाते आहे हे तपासणं आवश्यक आहे. काही वेगवेगळ्या माणसांनी वेगवेगळ्या ठिकाणी काम करायचं की नाही हा प्रश्न पडू लागलाय. जाऊ द्या, त्यावर आपण सविस्तर पुन्हा बोलूया कधीतरी. आता हा मुद्दा महत्वाचा आहे. या कुलकर्णींना एवढं ठोकल्या गेलं सोशल मीडियामध्ये की हे करणं योग्य आहे का, गरिबावर अन्याय, राजकारण्यांच्या आहारी जाऊन पंकजा मुंडेंच्या कार्यक्रमात व्यत्यय येऊ नये म्हणून, पालकमंत्र्यांसमोर काही होऊ नये म्हणून हे सगळं चाललेलं आहे का, अशा स्वरूपात चालू झालं. आता पूर्ण घटना सांगतो. घटना अशी आहे की जालन्यामधल्याच या आंदोलकापैकी एका व्यक्तीचा, कारण आंदोलक हे दोन भाऊ वडील अशा स्वरूपाचे आहेत, एका व्यक्तीचा 7-8 वर्षापूर्वी विवाह झाला, लग्न झालं. मुलगी विदर्भातली, खामगावची. लग्न झाल्यावर कालांतराने या दोघांचं पटलं नाही, मुलगी खामगावला परत निघून गेली. आता घटस्फोट झाला की नाही हे आम्हाला कायदेशीरदृष्ट्या माहीत नाही. मग यांनी मुलगी खामगावला निघून गेल्यानंतर तिच्या घरच्यांनी किती दिवस ते तसेच ठेवतील, तिचा विवाह दुसऱ्या मुलासोबत करून दिला. आता दुसऱ्या मुलासोबत करून दिल्यावर ती लग्नच कसं करू शकते म्हणून हे खामगावला गेले. खामगाव हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये येतं. खामगावला गेल्यावर तिथे काय वादावादी झाली, यांचा आरोप आहे आम्हाला मारहाण झाली. हे मार खाऊन आले की मार खाल्ल्याचं सांगून आले आम्हाला माहीत नाही. कुणाला उगाच मारू नये, कुणासोबत अशी घटना घडू नये, हे वापस आले. ही घटना 3-4 वर्षापूर्वीची.
आता हे खामगाववरून ती घटना घडून गेल्यावर म्हणजे मार खाऊन आल्यानंतर यांचा आग्रह जालना शहर पोलिसांनी याचा गुन्हा दाखल करावा. ते म्हणाले अरे मार खाल्लाय खामगावला, गुन्हा खामगावला दाखल करा ना. ते म्हणले नाही, आम्ही खामगावला गेल्यावर पुन्हा मारतील, त्याच्यामुळे त्याच्यापेक्षा इथं गुन्हा दाखल करून घ्या. मग झिरो केसमध्ये जालन्यात गुन्हा दाखल करण्यात आला. जालन्यात दाखल केलेला गुन्हा खामगावला ट्रान्सफर करण्यात आला, कारण घटनास्थळ तेच आहे ना, खामगावला ट्रान्सफर करण्यात आला. आता खामगाव पोलीस तपास करू लागली, त्याचे काय घटस्फोट झाला होता का, न जाता होताच विवाह केलाय का, अशा स्वरूपाच्या तपास सुरू झाला. या त्यांनी घटस्फोटाशिवाय पुनर्विवाह करणे असा एक गुन्हा दाखल केला होता. त्यातलं 494 हे कलम खामगाव पोलिसांनी काढून घेतलं यांनी दिलेल्या तक्रारीतला. मग ते काढून घेतल्यावर यांचा राग अधिक वाढला आणि यांनी खामगावात कारवाई होत नाही म्हणून जालन्यात आंदोलनाला सुरुवात केली. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी काहीही असो, यांचं आंदोलन सुरूच. मग पोलिसांनी एक नवा मार्ग जो परंपरागत असतो तो अवलंबायला सुरुवात केली. यांनी 26 जानेवारी आली, 15 ऑगस्ट आलं, 1 मे आलं की यांना बोलावून घ्यायचं, डिटेन करून ठेवायचं, तेवढ्या तो उत्सव होऊन जाईपर्यंत पोलीस ठाण्यात ठेवून द्यायचं. हा नवीन प्रकार सुरू केला. 15 ऑगस्टच्या दिवशी, स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी या माणसाला असंच स्थानबद्ध करून ठेवण्यात आलेलं होतं, म्हणजे तिथे डिटेन करून ठेवण्यात आलं होतं पोलिसांच्या भाषेत. त्याला स्थानबद्धता म्हणायचं का काय म्हणायचं तुम्ही ठरवा. हा त्या आपल्या स्थानबद्धतेतून सुटका करून घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आला, तिथून निघून आला आणि त्याने गोंधळ घालायला सुरुवात केली. आता मी जाळून घेणार, आता मी पेटवून घेणार, आता आम्ही संपणार, 4 महिने आंदोलन सुरू आहे, हे बोलायला सुरुवात केली. यात पोलीस अधिकाऱ्यांना तो बधतच नव्हता. आता यातली मी तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, तो बघून घ्या.
हम मरने वाले, हमको न्याय होना, हमको पुलिस अटैक करो, आरोपी को अटैक करो. मेरे बाप को मेरे सामने मारा उसने. 4 महीने से बैठे, 4 महीने तो उपोषण चालू है. पैसे खा के आके दड़पशाही कर जा रहे हैं, पैसे खा के आ रहे हैं, दड़पशाही कर रहे हैं हमारे ऊपर पुलिस मारा कर रहे हैं, मेरी किडनी उड़ा रहे हैं. शेख साहब, मैंने सिर्फ इतना बोला कि कितने दिन की मोहलत है, मारा बाप को तुम, वो चेकिंग और बाप को मार रहे हैं अभी.
उसके इतने मजाल हो गए।
बघितला, यातल्या 2-4 गोष्टी महत्वाच्या आहेत. तो आत गेल्यावर त्यानं महिला कर्मचाऱ्याच्या अंगावर डिझेल टाकलंय, पडलंय, टाकलंय, व्हॉटेव्हर. म्हणजे समजा त्यानं पेटवून घेतलं असतं तर ती महिला पोलीस कर्मचारी सुद्धा जळाली असती, यात कसलीच शंका नाही. दुसरी गोष्ट, आम्हाला मारतायत, आम्हाला पोलीस मारतायत असं तो सारखं म्हणतोय. या क्लिपमध्ये पोलीस त्याला मारताना कुठेही दिसत नाहीत. तिसरी गोष्ट, हा अत्यंत गलिच्छ शिव्या आणि घाणेरडे आरोप पोलिसांच्या वरती करतोय, तेही बघा.
मारहाण कर रहे हमारे को चेक के सामने, थाने में लेके आके। कौन मारहाण नहीं करेगा आपको, कुछ मत कर। अरे ऐसा कुछ मत कर। अभी तेरे को बताया ना, उसको बताओ, फिर उसको बताओ, उसको बताओ। मारहाण कर रहे पुलिस वाले थाने में। दूर सर को, दूर सर को, काय को मारहाण कर रहे मेरे बाप को तुम? हमने कुछ किया क्या? मेरे बाप को मार रहे हैं अभी, उसके इतने मजाल हो गए। ठीक है, शांत है, शांत हो काय को मारहाण कर रहे हैं हम?
शांत हो
काय को मारहाण कर रहे चेक के सामने? काय को मारहाण कर रहे हमारे को तुम?
हे झाल्यावर आता पोलिसांनी याची पूजा करावी, आरती करावी. म्हणजे पोलिसाला कुणीतरी जाळण्याचा प्रयत्न करतंय, पोलिसांची आई बहीण काढताय, त्यांच्या पार्श्वभागाचा उल्लेख करताय, पोलिसांनी गप्प बसायचं. ज्यांनी पोलिसांच्या आई बहिणीचा पार्श्वभाग काढलाय ना, त्याच्या डुंगणावर लाथा मारल्याशिवाय नाही जमत. लक्षात ठेवायचं, नाही जमत. आणि आपली कर्मचारी जाळण्याचा प्रयत्न होतो आहे, आपल्या लोकांना शिव्या घालतो आहे, स्थानबद्धतेतून सुटका करून घेऊन आलाय. आणि कुठले कुठले गुन्हे केलेत बघा. PSI सोबत झटापटी करून निघून आलाय पोलीस स्टेशन मधून, नंबर 1. नंबर 2, महिला कर्मचाऱ्याच्या अंगावर डिझेल टाकून तिलाही धोका पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय. नंबर 3, पोलीस कर्मचाऱ्यांना शिवीगाळ केली आहे, मारहाणीचे खोटे आरोप केलेत. आणि या सगळ्यातून बंदोबस्तामध्ये वैतागलेल्या DYSPने त्याच्या पार्श्वभागावर एक लाथ मारली तर गजब चाललाय, गजब. काय चाललंय, काय चाललंय, काय चाललंय असं चाललंय. जाळायचा प्रयत्न नव्हता ना केला. बरं, हे पोलीस कर्मचारी जे अधिकारी जे आहेत ते आता आपल्या सेवेची 32 वर्ष पूर्ण केलेली आहेत, निवृत्तीला आलेले आहेत. यांना उत्कृष्ट सेवेबद्दल राष्ट्रपती पदक पुरस्कार मिळालेला आहे. नक्षलग्रस्त भागामध्ये गडचिरोलीत सेवा करून आलेले आहेत. एकदाही अशा स्वरूपाचं वर्तन केल्याचा आरोप त्यांच्यावरती नाही आहे.
फक्त आत्ता आपल्या महिला कर्मचाऱ्याच्या अंगावर डिझेल टाकलं आणि आई बहिणीवरून शिव्या दिल्या म्हणून लाथ घातली तर जात काढून किती लाथा घातल्या चालल्यात हे तुमच्या समोर कळावं आणि राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना कळावं यासाठीच हा व्हिडिओ केलेला आहे. नमस्कार.